नमस्कार मित्रांनो, जळगावच्या पाचोरामध्ये एकदम भयानक घटना घडली आहे. शुक्रवारी दोन जण टू व्हीलरवर आले आणि त्यांनी एकाची बारा गोळ्या घालून निर्घृण हत्या केली. सर्वात पहिलं तुम्ही ही रील बघा.
तुम्ही हव्यात गोळ्या मारता, आम्ही डायरेक्ट छातीवर गोळ्या मारतो.
या रीलमध्ये दिसणाऱ्या मुलाचं नाव आहे आकाश मोरे. याचं वय सव्वीस वर्ष. हा राहायला छत्रपती शिवाजीनगर पाचोरामध्ये होता. शुक्रवारी ह्याचाच निर्घृण खून झाला आहे. शुक्रवारी आकाश मोरे हा जिल्ह्याच्या पाचोरा शहरातील मध्यवर्ती बस स्थानकावर उभा होता, तेव्हा दोन तरुण दुचाकीस्वार गाडीवर आले. त्याला तब्बल बारा गोळ्या मारून त्याची निर्घृण हत्या केली. मिळालेल्या माहितीनुसार आकाशच्या कपाळावर एक, डोक्यावर चार, पाठीवर चार, छातीवर एक, डोक्याच्या मागे दोन असे एकूण बारा गोळ्या लागल्या आहेत. दोन दिवसापूर्वीच आकाश मोरेने त्याच्या इंस्टाग्रामवरती एक स्टेटस ठेवला होता. त्याचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल. या स्टेटसनंतर हा जीवघेणा हल्ला झाल्यामुळे ही हत्या वर्चस्वातून झाली आहे का याचा तपास पोलीस करत आहेत. हत्येनंतर मारेकरी निलेश अनिल सोनवणे आणि त्याचा अल्पवयीन साथीदार हे दोघे जळगावच्या दिशेने दुचाकीवर निघाले होते. मात्र काही लोक त्यांचा पाठलाग करत आहेत आणि जीवाच्या भीतीने अखेर त्यांनी शरण जाण्याचा निर्णय घेतला. या थरारक घटनेच्या मुळाशी वाळू व्यवसायातील वाद, वर्चस्व संघर्ष असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. मात्र सोशल मीडियावरच्या स्टेटस, रील्स आणि त्यातून निर्माण झालेली वैरभावना याचाही तपास सुरू आहे. पोलिसांकडून तपास सुरू असून C C T V footage, mobile details, social media post यावर सखोल तपास केला जात आहे. पाचोरा शहरातील या घटनेने जिल्ह्यात खळबळ उडवली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. अशा सर्व अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो.